शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगेचे वितरण. मालेगाव तालुक्यातील अजंग येथील जिल्हा परिषद शाळेत शालेय शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांच्या उपस्थितीत कॉर्पोरेट सोशल रिस्पॉन्सिबिलिटी अंतर्गत ओएनजीसी व अवंत फाउंडेशनच्या सहकार्याने शिक्षक व विद्यार्थ्यांच्या निरोगी आरोग्यासाठी 23,540 लाभार्थी विद्यार्थ्यांना शैक्षणिक डेस्कसह शाळेच्या बॅगचे वितरण कार्यक्रम संपन्न झाला. या कार्यक्रमाला कानपूर आयआयटी व अवंत फाउंडेशनचे चेअरमन अवनीश त्रिपाठी, सीएसआरचे श्रीरंग कुलकर्णी, गट विकास अधिकारी चंद्रकांत साबळे, गटशिक्षणाधिकारी तानाजी घोंगडे, सहाय्यक गट विकास अधिकारी भिवसन मोहिते, विस्तार अधिकारी मिलिंद शिंदे यांच्यासह शाळेचे मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, उपसरपंच, ग्रामपंचायत अधिकारी, पदाधिकारी, लाभार्थी व नागरिक उपस्थित होते.
आस्ते कदम महाराज, गणपती, भूपती, प्रजापती, गजाश्वपती, प्रौढ प्रताप पुरंदर, क्षत्रिय कुलावतंस, सिंहासनाधीश्वर, राजाधिराज, योगीराज, शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की.
गावचे सरपंच, उपसरपंच तथा मान्यवरांना मी विनंती करतो की त्यांनी स्टेजवर स्थानापन्न व्हायचं आहे. सरपंच आहे.
मान्यवरांना विनंती आहे की आपण सुरुवातीला राज्यगीत घेणार आहोत, त्यामुळे 2 मिनिटासाठी उभं राहून आपण या ठिकाणी महाराष्ट्र गीत घेणार आहोत. सर्व विद्यार्थ्यांनी एक साथ सावधान.
ओके.
त्याचबरोबर ग्रामपंचायत अजंग येथील सरपंच व उपसरपंच यांच्या हस्ते देखील माननीय श्री त्रिपाठी साहेब यांचा सत्कार या ठिकाणी होत आहे.
थोडा मोबाईल खाली करा.
अवनत फाउंडेशनच्या
बॅग दिली जाते. या बॅगचं वैशिष्ट्य काय आहे आणि ही बॅग काय आहे, या संदर्भामध्ये फक्त आपला अर्धा मिनिट घेतो.
चला, आता फोटोग्राफर जास्ती झाले.
या बॅगचं वैशिष्ट्य असं आहे की या बॅगला एक एज्युकेशन डेस्क दिलेला आहे की तुम्ही खाली ठेवून त्या डेस्क ओपन करून त्याच्यावर बसून अभ्यास, तिथे समोर ठेवून अभ्यास करू शकतात.
अजंग जिल्हा परिषद शाळेच्या या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित सन्माननीय अविनाशजी त्रिपाठी, ज्यांनी आत्ताच आपल्याला मार्गदर्शन केलंय, मी आपल्याला विनंती करतो की त्रिपाठी साहेबांसाठी आपण टाळ्या वाजवून त्यांचं अभिनंदन करूया. आपण ONGC जी आपल्या भारताची गॅस निर्माण करणारी मोठी कंपनी आहे, त्या कंपनीसाठी पण टाळ्या वाजवून त्यांचा आपण आभार व्यक्त करू. माननीय श्रीरंगजी कुलकर्णी, BDO साहेब, शिक्षणाधिकारी महोदय, आपल्या गावाचे सरपंच, उपसरपंच, विकास सोसायटी, ग्रामस्थ आणि परिसरातनं पण आलेले सर्व पदाधिकारी, आपल्या शिवसेना आणि महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, आपल्या शाळेचे मुख्याध्यापक महोदय, सर्व शिक्षक बंधू भगिनी, उपस्थित विद्यार्थी मित्र, त्यांचे पालक, बंधू आणि भगिनींनो, सर्वप्रथम तर आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या भारताची गॅस निर्माण करणारी ONGC company, ज्यांच्या CSR फंडमधून आज आपल्या अजंग गावामध्ये प्रातिनिधिक स्वरूपात या स्कूल बॅगचं विद्यार्थ्यांच्यासाठी वाटप होत आहे, त्याबद्दल ONGC company आणि त्रिपाठी साहेबांचा मी आभार व्यक्त करतो. त्रिपाठी जी, मैं आपका स्वागत करता हूं. या बॅगेचं जे वैशिष्ट्य आहे, IIT या नामांकित संशोधन करणाऱ्या शास्त्रज्ञांच्या माचं हा टेबल त्या ठिकाणी डिझाईन करण्यात आलेला आहे आणि अतिशय टिकाऊ, याच्यावर तुम्ही कितीही लोड टाकला तरी याचं नुकसान होऊ शकणार नाही. अशा पद्धतीने हा टेबल विद्यार्थ्यांना अभ्यास करण्याच्यासाठी डिझाईन करण्यात आलेला आहे. आणि याच्या पाठीमागची जी मूळ भावना आहे, आपल्या भारताचे आदरणीय लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब, ज्यांना विद्यार्थ्यांच्या प्रती अतिशय संवेदना आहे, अतिशय संवेदनशील ते आहे, त्यासाठी या स्कूल बॅग आणि हा टेबल ONGC कंपनीच्या, म्हणजे त्या कंपनीला जो नफा होतो त्या नफ्यातून काही निधी हा सामाजिक कार्यासाठी खर्च करणं हे कायद्याने बंधनकारक आहे. आणि ONGC कंपनीचा मी विशेष आभार व्यक्त करतो की विद्यार्थ्यांच्या शिक्षणाला त्यांनी प्राधान्य दिलं आणि आज आपल्या मालेगाव तालुक्यासाठी साधारणपणे 23,000 विद्यार्थ्यांना ही दप्तरं त्या ठिकाणी उपलब्ध करून देण्याचा त्यांनी निर्णय पाठीमागच्या काळात केला. आणि मला वाटतं की साधारणतः 15-1 हजार दप्तर मालेगावला प्राप्त झालेले आहेत. येणाऱ्या 8-15 दिवसामध्ये आणखी ही दप्तरं आपल्याला उपलब्ध होतील आणि मालेगाव तालुक्याच्या प्रत्येक विद्यार्थ्याला असं दप्तर त्या ठिकाणी दिलं जाणार आहे. मी वेळेचं भान ठेवतो. विद्यार्थ्यांना विनंती आवाहन करेन, अजंग गावामध्ये तर अतिशय आमचे शिक्षक बंधू भगिनी अनेक महानुभाव आहेत, त्यांचं मार्गदर्शन घेऊन एक कॅलेंडर आपण तयार केलेलं आहे. याच्या पुढे आपले विद्यार्थी घरून येताना, शाळेत निघताना, सर्व विद्यार्थी लक्ष द्या, तुम्ही जेव्हा घरून शाळेत यायला निघणार आहेत, आपल्या घरी जे आजी आजोबा आहेत, आपले आई वडील आहेत, आपल्या घरामध्ये जे देव आहेत त्यांचं दर्शन घेऊन तुम्हाला शाळेत यायचं आहे.
शाळेत आल्याच्या नंतर आपले जे शिक्षक आहेत, जे गुरुजी आहेत, बंधू भगिनी, त्यांना सुद्धा तुम्ही नमस्कार करायचा आहे. त्यांच्या खात्यावर वर्ग केली जाणार आहे. आणि प्रसादजी, मी आपल्या संपूर्ण टीमचं आभार व्यक्त करतो की तुम्ही मालेगावच्यासाठी विशेष प्रयत्न केले आणि या ONGCच्या माध्यमातून ही सेवा या ठिकाणी उपलब्ध करून दिली.
जय भारत, जय महाराष्ट्र. आज आपके साथ एक कहानी साझा करूंगा 5 मिनट में, क्योंकि आपको गर्मी भी लग रही है और बहुत देर से आप इंतजार कर रहे हैं इस बैग के बारे में. ये बैग जैसे आप और हमारे बीच से ही हमारे माननीय प्रधानमंत्री जी आते हैं, मोदी जी, तो वो भी एक छोटी जगह पे थे. उनकी मां भी खाना लकड़ी से चूल्हे में बनाती थी और पास में वो बैठ के पढ़ते थे. तो जब चूल्हे से, लकड़ी के चूल्हे से धुआं निकलता है तो आंख से आंसू भी आते हैं. तो उनकी मां अपने आंख के आंसू भी पोंछती थी और बच्चे के भी. ऐसे करके पढ़ते थे तो उनका गर्दन में झुकाव, आंखों की रोशनी कमी. जब आप ऐसे बैठे हैं ना, ऐसे अगर आपको बोले कोई जमीन पे लिखना है तो फिर दिक्कत होगा ना. तो जब आपकी तरह से हमारे माननीय प्रधानमंत्री जी प्रधानमंत्री बने आपके बीच से निकलकर, तब उन्होंने आईआईटी कानपुर जैसे संस्थान से कहा और ओएनजीसी जो गैस बनाने वाली कंपनी है उसे कहा, भाई हमारे ज्यादा से ज्यादा घरों में गैस होनी चाहिए जिससे आंखों में आंसू ना आए. और लगभग 10.5 करोड़ लोगों को उज्ज्वला स्कीम के अंतर्गत गैस दी इस ओएनजीसी कंपनी ने. दूसरा, बच्चे जब पढ़ें तो एक ऐसा बैग बनाया गया, आईआईटी कानपुर को कहा कि एक ऐसा बैग बनाओ जो बैग भी हो, झोला भी हो और वो साथ में आपका पढ़ने के लिए भी काम करे. कोई एक बच्चा यहां आएगा जो इस बैग को खोलना सीखा हो आज? है कोई बच्चा? अरविंद जी आओ बेटा. ये बच्चे आपको बताएगा ये बैग कैसे खोला जाता है. बताओ आप सारे बच्चों को. ये आईआईटी कानपुर ने एक बैग बनाया है, जिस बैग की विशेषता ये है कि ये बैग टेबल में भी बन जाता है और बैग की तरह भी काम करता है. ये बच्ची दिखाएगी आपको कैसे ये खोला जाता है और कैसे इसका उपयोग किया जाता है. दिखाओ बच्चों को. ऐसे ये टेबल भी बन जाएगा.
ये देखिए, ये एक टेबल का भी काम करेगा और ये एक बैग का भी काम करेगा और बैग इससे अलग भी हो जाएगा. तो ऐसा एक उत्पाद आईआईटी कानपुर ने बनाया. अब इसके लिए मैं आभार व्यक्त करूंगा आपके माननीय मंत्री जी श्री दादा भुसे जी का कि जब मैं पहली बार मिला, उन्होंने मुझे खोज निकाला इस बैग के लिए, आपके लिए, कि ये बैग हमारे क्षेत्र के बच्चों को मिलना चाहिए. वो मैं जब पहली बार मिला, उनके अंदर नवाचार और जो विचार की क्षमता देखी, वो मुझे लगा कि आपके क्षेत्र के लिए बहुत कुछ करने के इच्छुक हैं. एक आदर्श विधायक के रूप में, मंत्री के रूप में मैंने जाना कि उन्होंने इस क्षेत्र में भी बहुत कुछ किया, जैसे कृषि विद्यालय. नवाचार से शिक्षा में ऐसा जो आचार है, ये आपका वृद्धि, जब आप बैठकर पढ़ेंगे तो बैठोगे सही तो पढ़ोगे सही, बैठोगे सही तो पढ़ोगे सही, लिखोगे सही. इससे आपके रीढ़ की हड्डी का वृद्धि अच्छा होगा, खून का संचार अच्छा होगा, आंखों की ज्योति सही रहेगी, लिखने के कौशल का विकास होगा. ये आईआईटी कानपुर का एक उत्पाद है जिसको माननीय मंत्री जी के जरिए यहां तक लाया गया है. बाकी.